सत्ता संघर्षावरील पुढील सुनावणी पुन्हा 5 न्यायमूर्तींच्या घटनापीठासमोर होणार. 7 न्यायमूर्तींच्या घटनापीठाकडे प्रकरण द्यायचं की नाही मंगळवारी ठरणार. काँग्रेसमधील अंतर्गत वाद आता हायकमांडच्या कोर्टात. बाळासाहेब थोरातांचा राजीनामा राहुल गांधींकडे सुपूर्द. राहुल गांधी लवकरच घेणार निर्णय. बापटांवर बोलताना घसरली संजय काकडेंची जीभ. बापट स्वतःच प्रचारात उतरलेत, भाजपनं उतरवलेलं नाही म्हणाले काकडे. मला देवेंद्र फडणवीसांचं महत्त्व वाढवायचं नाही, फडणवीसांच्या पहाटेच्या शपथविधीच्या आरोपांवर शरद पवारांचं उत्तर. मंत्री चंद्रकांत पाटील यांनी घेतली बाळासाहेब दाभेकरांची भेट. दाभेकर काँग्रेसमधील बंडखोर उमेदवार, पोटनिवडणुकीत बंडखोरीनंतर उमेदवारी घेतली मागे. मराठा समाजाच्या विविध मागण्यांकरता क्रांती ठोक मोर्चाकडून आंदोलनाची हाक. 28 फेब्रुवारी औरंगाबादमध्ये काढणार महामोर्चा. 1 मार्चला अधिवेशनावर धडकणार मोर्चा. आणि कांद्याच्या दरात मोठी घसरण, कांद्यावरील निर्यात बंदी उठवून योग्य भाव मिळावा यासाठी आंदोलन. नाशिक औरंगाबाद मार्गावर रास्ता रोको.